हे बघा कसले फडफडतात बघा, कसला सार होत माहिती आहे का. हे अरे जर सर्व खाजान दिसतंय समोरचा ह्या, तर वाटता तेवढा शांत नाही, कारण ह्या खाजनाच्या पलीकडे आहेत ना वेगवेगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्या
हे बाबा तू असं घाबरवू नको आमका, कुठेतरी आठवणी नको ते जुने.
<laughs>
जुन्या नको बाबा,
हय नको बाबा, हय काढू नको.
एक नाही रे, आवाज आलो, आवाज आलो धरल्या नसा. हो बघ एका बघ ए अवधूत माने खाली ना.
खाली गेलो ना इकडेच झोपला.
हम्म
चला घरात, चला चला चला.
ते घरात चल टायगर, घरात चल, चल चल. ए पांडू घरात चल. अरे चल तुमच्या आईचं गो, चल ए चल टायगर घरात. आईच्या गावात मित्रो बेकार सीन होतो आताचो. म्हणजे मी आता इकडे माळ्यावर आहे आणि इकडे माळ्यावरच झोपलो होतो आणि आताचे वाजल्यात साधारण साडेतीन. आणि बिबटे आलो होतो, कुत्र्याच्या मागे लागलो मी. इकडनं माळ्यावरनं माका सगळा त्यांची धावपळ जाणवत होती. बिबट्या कसो माग, बिबट्या आणि कुत्रो म्हणजे दोन प्राणी खायचे तरी धावतायत. नशिबान माझ्या मते कुत्रो वाचलो. आणि शपथ बेकार सीन होतो. म्हणून आता आम्ही बाहेर गेला होता, तुमका दाखवतो मी इकडनं माळ्यावरनं कसं सीन येतो. तो बघा या साईडला माका साधारण कळत होतं, जाणवत होतं की खाली काहीतरी घडतं आहे. ओके, पण कुत्रो कसो बसो वाचलो. इकडनं तो बिबट्या आणि कुत्रो पुढच्या साईडला गेले, इकडनं आहेत ना या साईडनं पुढच्या साईडला गेलेत. नशीब कुत्र्याचा. आणि आम्ही मग नंतर आमका वाटलं की वरच्या साईडला वगैरे गेलेलो आहे की, म्हणून आम्ही ते रस्त्यात जाऊन बॅटरी मारत होतो वरती, मामा मी आणि भाऊ होता. तर माझ्याबरोबर अशी गोष्ट पहिल्यांदाच नाही झाली. यावेळी ह्या अगोदर दोन वेळा सुद्धा असा असो अनुभव मी घेतलेला आहे. सेम मी इकडेच माळ्यावरती होत आहे आणि खाली आहेत ना त्यावेळी तर दोन वेळा कुत्र्या कुत्र्यांका पकडून घेऊन गेलो होतो. एकदा पकडला नव्हता, एकदा घेऊन गेलो बिबट्या, आणि एकदा आहेत ना कुत्र्याचा इकडे तर नरडाच फोडला नव्हता इकडे, म्हणजे कुत्रो सुटलो होतो त्याच्या तावडीतनं, पण दोन तीन दिवसात कुत्रो मेलो. तर अशा प्रकारचा सीन झालो होतो.
चायला बेकार. पण आता वाचलो, आता खयचो कुत्रो गायब तर दिसत नाही आहे झालेलो. असो आता सकाळी काळात आपल्या राहू दे, सकाळी आपण तो शोध नाही घेणार आहोत. आपण आपल्या सकाळी जायचा मासे पकडू. त्यामुळे आता मी जरा इकडे झोपतोय माळ्यावरच आणि आपण सकाळी भेटूया. सकाळ झाली मित्रो आणि सकाळपासून आहेत ना ह्यो कुत्रो शांतच नाही, एक सारखं सारखं भोगताय आणि इकडे तिकडे वासच काढताय नुसतो. आता पण बघू शकता तुम्ही. आणि आता तुम्ही बघू शकता आता ह्यो कुत्रो आहेत ना ह्या साईडला आलाय. सगळे कुत्रे आहेत ना, दोन तीन कुत्रे सकाळी इकडेच आले होते, इकडे यायचे आणि इकडनंच भोकत राहायचे सारखे सारखे. आता आम्ही थोड्या वेळाने जातो आहे ते म्हणजे मासे पकडू खाडीत. आणि आता मी इकडे नाश्ता करताय, आजी नाश्ता आणून दिलेला आहे तो म्हणजे पेज, माशाचा सार, चपाती आणि ही तळलेली बोटी, एक नंबर. आणि आपल्या या ठिकाणी बसून माळ्यावरती बसून खाण्याची मजा आहे ती वेगळीच आहे. समोरचं दृश्य तुम्ही पाहू शकता, पक्ष्यांचा आवाज, कुत्र्यांचा आवाज. आणि इकडेच बिबट्या आलो होतो आणि कुत्रे काय अजून भोंकायचे थांबत नाही आहेत. पाणी भरलेलं आहे, थोड्या वेळात आहेत ना पूर्ण हे सर्व भरून जाईल. आता पण पूर्णच भरलेलं आहे, पण अजून पाणी वाढत.
बघूया.
हा बघा मित्रो, सापाचा मेन आहे आहेत ना, मोठ्या सापाचा आहे खायच्या तरी कात सापान टाकलेली.
ह्या तोड आधी जाऊन ह्याचा सांगू होता.
हे बघा आम्ही खालना आहेत ना येत होता, तर त्यावेळी आमका खाडी किनाऱ्यावरती अशा प्रकारचे हे महारे भेटलेत. हे मुळ्याचोच प्रकार असता, पण हे मोठे मुळे असतात. हे बघा, एकूण पाच महारे मिळालेत. मित्र हो, खाडीत आहेत ना आता आपल्या अजिबात मासच नाही मिळालो आणि तसंच पाणी पण आहेत ना फुल भरलेलं आहे, त्यामुळे आता मासे मिळण्याची शक्यता कमीच आहे. तर, तर मी आणि मामा मग ठरवलं की आपण घराशी जाऊया आणि रात्री मासे पकडू घेऊया. रात्री आपल्याबरोबर संकेत पण असणार आहे. तर आता आपण रात्रीची मासेमारी बघणार आहोत.
पहिलं मी बुडताना खाली येतो थांब. काय काय लाग चाललं ना?
हम्म.
आणि जाऊन केवढं बा तू.
सगळे मी धरला ना तू खालना हात घाल फक्त तू. होय.
ए तो तो खालतो पडतोय बघ.
वर केवढं फिरवलं ना ते कशा हे रे वर पाकू इथे वर.
चल पुढे चल. तो आता अनुभव असून एवढं फुगलं.
कसे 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 पुरवत आहे तू.
हे पाणी कमी आहे.
आणि शाप कमी.
एक झावळी आहेत ना मित्र, हे बघा मासे मिळालेले आहेत. आणि आता ही
हा माणूस आहे.
दुसरी झाबळी, दुसरं पाक मारलेलं आहे मामान. आणि त्याच्यात हे संकेत आणि मामान बुडून मासे पकडलेले. संकेत भरपूर दिवसांना आलो आहे, लक घेऊन आलो आहे येताना. हे बघा कसले रव रौक आहेत, रौक आईच्या गावात. हे बघा, हे पालू बघा कसले आहेत ते. हे खाली आहेत ना, फिरवून ठेवू लागतात ते, फिरवलेले आहेत सगळे मासे.
म्हणाल बाबा व्हिडिओ.
यो आई जाऊ दे तर माझ्या
हा बघा काय तर
व्हिडिओमुळे बा दोन दोन किलोची तरी पालवात मेले हा गौऱ्या का
हे टोटल टोटल मासे बघू गेलो ना मित्र हो, हे चार पाच हजाराचे मासे आहेत. हा मामा
मग बघायचा
आता विकतील असं रुपये जाग्यावर रेट सांगता किती आहे तो.
<laughs> यो बघा पालू दाखव संकेत.
दोन किलो तरी दीड एक एक दीड किलो बा.
असं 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 कर, आडवं करते का? हा असलो आहे बघा तो.
त्याच्यापेक्षा तो मोठा हा.
हम्म भानवशे पण किती आहेत.
नाही एवढं आलो
हम्म दोन पालूच आहे ना, पालूचा होता वाटतं सगळा.
हम्म. गौऱ्या का तुका माहिती आहे का ऋषभ, पालू खायचो ना.
काय होय, आजी का आवडता पालू जास्त.
राहते बाबा जाऊ दे सगळे माझ्या खाते मेहनत.
दाखव संकेत, इथं दाखव संकेत,
उडा उडाचा फुटकन खाली.
इकडे बघ, इकडे बघा दोघे पण. हा संकेतचे दोन काटे पण लागले भानवशीचे, बोमटवले ना, बॉट सुजला संकेतचा.
मग मेला गौऱ्या पण लागल्या ते बघ.
हे बघा कसले फडफडतात बघा, कसला सार होत माहिती आहे का. अरे सावकाश बाबा,
सकरा लागा त्याला फाडून टाकील.
लागता मेल्या.
एक फंटर नाही किलो आठवण.
आज आहेत ना, आज बायंगा फिरवूनच आलेला होता.
अचानक इला कधी पण प्लॅन केलं ना ऋषभ, काही नाही काय भेटता.
हा हम्म नाहीतर मला सात आठ फेरी मारून पण काही मिळत नाही.
तुम्ही
तर अगोदर मामा चार पाच वेळा आला तेव्हा काय नव्हता ना, आज <laughs> मी नाही पण ताण बघून आलोस ना आज.
काय नाही काय नाही आज तू येईलच म्हणून सगळ्या यायला. ताण एक नंबर ताण आहे.
आज ह्याची वाघाची एंट्री झाली ना भरपूर दिवसात.
होय होय आणि संकेत होय.
संकेत बिर्जे.
नाही रे, जरा माझं ऑपरेशन झालं ना तर दुखत होता म्हणून मी येत नाही.
हा
का
आता ओके आहे ना, आता मासे खा.
बाबा थांबा, मेहनत लय आहे का?
एकाच भाऊ मेहनत आहे किंवा तो पालू परवडलो.
हम्म याच्यात काटे लागले संकेतच्या दोन. आज आर्यन घराशी होतो पण तब्येत थोडीशी बरी नसल्यामुळे आलो नाही, पण आता मासे बघितल्यावर आहेत ना.
उद्या सकाळी पाक घेऊन येत.
हा आर्यन पण आर्यनचा काळीच वर खाली होणार आहे.
घाबरली कांड कांदा बिंडा घेऊन येत.
<laughs> तर मित्रो हे बघा, ही जी जागा दिसतंय ना, ह्या जर सर्व खाजान दिसतंय समोरचा ह्या, तर वाटता तेवढा शांत नाही, कारण ह्या खाजनाच्या पलीकडे आहेत ना वेगवेगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्या
ये बाबा तू असं घाबरवू नको आमका काय पण भित्र्या आठवणी नको ते जुने.
<laughs>
जुन्या आठवणी नको बाबा,
हय नको बाबा, हय इल्यावरचे काढू
एक
पागू घेऊच्या बंद व्हायचे.
नको.
होय, त्या पण आहे. तिकडे आहेत ना सहसा सहज एकटा कोण येत नाही. आता आपण तिघे जण हाव, तिघे किंवा अगदीच कोण डेअरिंगवाले असते तर दोघे येतात. त्याच्यातलं एकदा एका बरोबर झाला होता, राहू देत ते विषय नको आता. आपण चला मासे पकडू आला बाय, मासे पकडूया आणि गपचूप राहूया.
भिजलं ह्या रे, भिजल्याला विसरला.
आला हो मित्र हो घराशी संकेत, आता तुमका मासे दाखवत आहे. किती पकडले नाही होत एक एक काय.
तसं एक एक काढून दाखवू की
अजून बघ, ये.
हे बघा
माका माहिती होता माहिती.
काय माहिती होत.
कसले मासे आहेत.
त्याका काय वाटलेला माहिती आहे?
आर्यनचा काळीज वर खाली होत होता, पण तब्येत जरा बरी नव्हती म्हणून आलो नाही तो.
त्याका काय वाटलं माहिती आहे काय वर आता की एका काय ह्यांका काय भेटणार ना
हा
अच्छा,
म्हणून तो येलो.
आता सावली आणूच हवं.
म्हणून नाही बरं नव्हता म्हणून नाही आलं.
ह्यांका फोटो काढून टाकले सावलीत सानू.
हे बघा कसले आहेत ते, शेरवो पण बघा कसलो आहे तो.
हे पालखी जा.
पालूचे मासे आहे सगळे.
हे बघा पालू आणि भानवशे
भानवशे काय पालूच दिसतात सगळे.
चालू इथं.
एक भानवशी म्हणजे सगळे भानवशी. खया
हाय दोन तीन
चार पाच वर्ष.
खया
दादा म्हणतात न होय न.
हा
नऊ पालू रे गंडवले तुका.
एक
उलट
दोन तीन भानवशे, अजून एक असं असावी तसं काय.
मी घाबरून.
पालू पण बघा कसले आहेत ते पण, तीनच असतील मग.
नाही रे, एवढे.
ह्याच्या खाली बघ. हम्म. तीनच वाटतं.
चल.
अहो ता बघा तिकडचा नेणार.
हट हट.
हट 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 हट
अरे हड, तुझी ताकद तर
काकी तू पण काय बघतो?
च्या गाव हट हट हट.
मी आता गाडी आणतोच नको हा. त्याची ताकद पण नाही आहे.
मांजर नेऊक बघत होता पण मांजराची ताकद नाही तेवढी. मांजरा काय ना लहान लहान मासे घालायचे, एवढे नेल्यान खाल खाऊ शकत नाहीत हा, म्हणून छोटे छोटे असतील ना ते नंतर आम्ही मांजराक घालतो. तर मित्र आज आहेत ना हे बघा लाईट पण नाही आहे, त्याच्यामुळे सगळं प्रॉब्लेम झालेलो आहे.
कुठे रे कपडे?
अर्जुन आमचा अभ्यास करताय. कितीत गेलं अर्जुन?
सातवी.
सातवीत. काय करताय अभ्यास बघूया. मसावी लसावी सराव संच. अक्षर छान आहे रे. ए ए ए एक पाडशील ना गौरी बाबा मारी तुका.
मोबाईल पाठवलाय.
ए ए बाबा नाही दे, बाबा फोन नाही लागलोय, पाडलंच ना बा. काय काय आहे. तर मित्र हो, आजचो ह्यो ब्लॉग कसं वाटलो माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरात पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.